छत्रपती संभाजीनगर येथे प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन आज करण्यात आले आहे. तेथील आक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी जळगाव जिल्हाध्यक्ष विजूभाऊ भोसले यांच्या नेतृत्वात जळगाव जिल्ह्यातील प्रहार संघटनेचे दिव्यांग बांधव हे Bhadgaon शहरात एकत्र जमून सुमारे तीनशे ते चारशे पदाधिकारी व कार्यकर्ते आपल्या वाहनातून आज दिनांक नऊ ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास रवाना झाले आहेत.
विषय असा आहे, आज नऊ ऑगस्ट क्रांती दिवस आहे आणि आमचे प्रहारचे दैवत संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या आदेश आदेशान्वये व त्यांच्या मार्गदर्शनाने प्रहार सुद्धा महाराष्ट्रात काहीतरी क्रांती करेल म्हणून नऊ ऑगस्ट क्रांती दिनी हा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये एकोणीस ते वीस मागण्या आमच्या प्रहार पक्षामार्फत आहेत. त्यामध्ये दिव्यांगांना न्याय द्या, त्यांचा पगार वाढवा, त्यांना आरक्षण द्या, त्यानंतर शहरी घरकुलांना लाखो रुपये आणि ग्रामीण घरकुलांना त्या हिशोबाने पैसे दिले जात नाही, ते सुद्धा आमची एक मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी मागणी आहे. त्यानंतर वेगवेगळ्या योजनांसाठी गरिबांसाठी सरकारकडे पैसा नाही, परंतु राज्यपाल यांचा कित्येक कोट्यवधी रुपयांचा जो बंगला आहे तो विकून या महाराष्ट्राच्या योजना पार पाडा, त्या सुद्धा मागण्या आहेत. त्याच पद्धतीने कामगारांकरता आहेत, विधवांकरता आहेत, अंधांकरता आहेत, अपंगांकरता आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा देश आपला कृषी प्रधान प्रधान देश आहे आणि या देशामध्ये असंख्य शेतकऱ्यांवर अन्याय होऊन ज्या पद्धतीने त्यांना भाव दिला गेला पाहिजे तो होत नाही. शेतकरी आत्महत्या सुद्धा थांबल्या पाहिजे. तर त्यामुळे सर्वात प्रमुख मागणी स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग या ठिकाणी लवकरात लवकर लावावा असे असंख्य वीस ते एकवीस मागण्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर येथे जन आक्रोश मोर्चा काढून आज आम्ही न्याय हक्कासाठी जात आहेत. जळगाव जिल्ह्याचा अर्धा भाग हा Bhadgaon एक ठिकाणी एकत्र येऊन सर्वांना नाश्ता पाणी देऊन आम्ही कमीत कमी शेकडो गाड्या आणि हजारो कार्यकर्त्यांसह संभाजीनगर या ठिकाणी रवाना होत आहे. बघूया काय यश येतं ते, परंतु आम्हाला जोपर्यंत यश येत नाही, मागण्या मंजूर होत नाही, तोपर्यंत प्रहार बच्चूभाऊ व आम्ही सबंध दिव्यांग, अंध, अपंग व प्रहार क्रांतीचे एक एक कार्यकर्ता शांत बसणार नाही आणि जर न्याय मिळाला नाही तर पुढील भूमिका प्रहार आणि बच्चूभाऊ हे जाहीर करतील.
कोण म्हणा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणा देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.